नितीन कुठे कोण तू ते जाऊ दा नितीन कुठे पण तू कोण आहे ते सांग ना मीच बघते अरे काय भानगडे मला तर काय माहिती

आणि घर बाहेर मला वाटलं आमच्याच घरच्या कालवा चाललाय ते जा। सगळं जाऊ दे आपल्याला आता लग्न करायचंय तसे मग तू आवरलं ना तुझ लग्न करायचं म्हणजे काय असं चालत काय लग्न करायचं कुणी विचारलं तुला मला काय काय झालं का कॉन्टॅक्ट म्हणजे मग माझ्यासोबत रिलेशन मध्ये राहताना विचार केला लग्न करायचा मग आता काय झालं हाऊ बोल ना हे इतका अचानक आले मी कसं काय काय करणार आहे अरे आता वेळच अशी आली काय वेळ पाहून का पाहुणे सोड त्याच्या पण जास्त झाले काय अरे मी आई होणार आहे हे आता ने? विचार करण्यात वेळ वाया नको घालू आता चल मी सगळी तयारी केली आपण लग्न करूयात मला ना तू विचार करायचा वेळ दिलेला नाही तू एक काम करू आपण बाहेर जा आपण दवाखान्यात जाऊन ते खाली करून घेऊ हो। अरे तू कसं काय बोलू शकतो असं मी तर ना मला तर तुझं समजतच नाहीये आधी विचार करायचा ना हा असं कसं काय झालं तुला लगेच लोक वर्ष तीन तीन ते तुलाच माहिती मलाच माहिती तू बघ माझ्या पैसे घरी कालवा करू नको हाताने उद्योग वाढू नको घरचे त्यांच्या समोर पळत आले असं करून हे बघ मला जास्त बोलायला लावू नका आपल्याला आता आणि आता लगेच लग्न करायचे मला बाकी काहीच माहिती नाही अरे मला कुठं तोंड तो तो दाखवायची पण जागा नाही ठेवली रे तू तू इथं जास्त कालवा करू नको तू जाईत आता मी येतो थोड्याने तू चल बाहेर मंडुळ्या वाचतात काय कुठे तू सांगतोस का मी सांगू कराएचे। कराएचे? आता काय सांगायचं राहिले आम्हाला लग्न करायचंय काय आत्ता आणि ह्या मंडोळ्या कुठून आणल्यात मी सगळी तयारी करून ठेवली कुठून घरून हो गर्चे, माझ्या घरच्यांचं काही टेन्शन ना का घेऊ ते तुमच्या दारात पण येणार नाही आणि मी सगळं सगळे मॅनेज करेल मी तुमच्या साईडनी बोलेल पण त्यांचा काहीच प्रॉब्लेम येणार नाही पण आजच्या आज आम्हाला लग्न करायचंय काय भाऊ काय काय आता आली करायचंय म्हणते लग्न मोकर कस काय करायचं म्हणजे आता ती गेला तुम्ही पण काय ना, ना विचार त्यांना एवढी घाई का बरोबर हा का काय काय कस कस सांगावंच लागतं का सगळं सांगावंच लागतं का सांगितलं ना लग्न करायची भूत दे घाई का करेना उलट समजून सांगा आम्हाला नंतर का व्हायना कि तुझ्या माणसांनी घरच्यांनी त्रास करू नये त्या ना सांगितलं काय अडचण तुमच्यावर देते दे ना

दे करू त्यांची तयारी आहे बर का घर सांभाळणं हा आपल्या आपलं त्यांना व्हायचं इतका त्रास मानल्या सांभाळायचं मातारी आहे की बरं तुम्ही